प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कार्तिकचा खरा चेहरा आता मुक्तासमोर येणार आहे आणि कार्तिकचा खरा चेहरा हा आरतीकडूनच मुक्तासमोर येणार आहे. आणि त्यानंतर मुक्ता ही नेमका काय निर्णय घेणार आणि मुक्ता कार्तिकचं खरं सत्य हे सागर आणि घरच्यांना सांगणार का, आणि त्यानंतर मग घरचे काय निर्णय घेणार हे सगळं या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुक्ताला भेटायला आरती आलेली असते आणि आरती ही मुक्ताच्या ऑफिसमध्ये काम करत असते. ती येत असताना आता मुक्ताला फोन करत असते, पण मात्र मुक्ता ती येत नाही म्हणून टेन्शनमध्ये असते. मुक्ता विचार करते की अजूनही आली कशी नाही म्हणून मुक्ता स्वतः स्वतः बाहेर निघालेली असते. आणि मुक्ता तिला फोन करत असताना मुक्ताला तिचा फोन देखील लागत नसतो, तिचा फोन बंद येत असतो. ती विचार करते की हे सगळं असं काय आहे, ही नेमकी कुठे राहिली. पण मात्र कार्तिकने मध्येच रस्त्यामध्ये तिला दम दिलेला असतो आणि तिला हकलून दिलेलं असतं. मुक्ताने फोन करूनही तिला फोन लागत नाही, याचं कारण की कार्तिकनेच तिला तिचं तोंड बंद ठेवायला सांगितलेलं असतं. पण मात्र मुक्ताला टेन्शन आलेलं असतं की आरती मधल्यामध्ये कुठे गायब झाली, बिल्डिंगपर्यंत येऊनही ही पोचली कशी नाही असा विचार तिच्या डोक्यामध्ये येतो. तर कार्तिक हा आरतीला त्रास देत असतो आणि आरतीला तो तिथूनच जायला सांगतो आणि आरतीला तो खूप टॉर्चर करतो. हे सगळं मुक्ताला माहीत नसतं आणि मुक्ता म्हणूनच काहीही सुचत नसल्यासारखं करत असते आणि त्याच वेळेला ती आता तिथून बाहेर जायला निघत असते. तर इथे सागर ऑफिसला निघालेला असतो, पण मात्र मुक्ता आणि इंद्रा दोघेही त्याला नको जायला सांगतात आणि तो आता ऐकतो. पण मात्र मुक्ता निघाल्यामुळे इंद्रा खूपच जास्त चिडलेली असते आणि इंद्रा त्याला ओरडत असते. त्यानंतर मग इथे कार्तिक येतो आणि कार्तिक मुद्दामच तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागतो. हे मात्र काही मुक्ताला आवडलेलं नसतं. ती म्हणत असते की प्लीज तुम्ही जरा बाजूला व्हा आणि मुद्दामच तिचा खांदा बाजूला ढकलून टाकते. आणि ती आता निघालेली असताना मुक्ताला इंद्रा बोलल्यामुळे सागर हा चांगलीच इंद्राची खरडपट्टी काढतो आणि हे सगळं मुक्ताला खूपच आवडतं. सागर आपली बाजू घेत आहेत हे पाहून तिला खूपच बरं वाटत असतं. सागर आता इंद्राला म्हणतो की त्यांचं काम खूप महत्त्वाचं आहे, माझ्यापेक्षाही जास्त, आणि जेव्हा आपला दात दुखतो तेव्हा आपल्याला किती त्रास होतो, मग विचार कर की दुसऱ्याची काय हालत होत असेल. इंद्राचं तोंड तर बंद होऊन जातं, कारण मुक्ताने काही न बोलल्यामुळे आता सागरचाच विषय झालेला असतो. त्यानंतर मुक्ता ही सागरला रूममध्ये घेऊन जात असते. त्याच वेळेला तास सागर हा मुक्ताला म्हणतो की जेव्हा मगाशी बाहेर तो कार्तिक आपल्या स्वातीला गजरे देत होता तेव्हा तुम्हाला आपल्या क्षणाची आठवण आली की नाही? तेव्हा मुक्ता त्याला काहीही बोलत नाही. सागर म्हणतो की मला माहिती आहे तुम्हाला जरी मनातून वाटत नसलं, तुम्ही दाखवत नसलात ना, तरी तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी माती खाल्ली मला माहीत आहे, माझंही प्रेम आहे, म्हणूनच मला आठवलं की तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा आपण पार्टीला जात होतो तेव्हा कशी आपल्याला सई सांगायची की आईला फूल दे किंवा मुक्ताईला गुलाब दे, हे सगळं मला आठवतंय अजूनही. मी काहीही आपलं प्रेम विसरलेलं नाही, माझ्या सगळं काही लक्षात आहे. प्लीज तुम्ही माझ्यावर असं करू नका. आणि हो, तुम्ही आता जाताय ते व्यवस्थित जा आणि लवकर घरी या, मी तुमची वाट बघतोय, कारण मला घरी तुमच्याशिवाय करमणार नाही, असं सागर तिला म्हणतो. आणि त्याच वेळेला आता मुक्ता मुद्दामच रागाने त्याच्याकडे बघत असते. खरं तर तिच्या मनामध्ये त्याच्याविषयी प्रेमच असतं, पण तरीही मुद्दामच ती रागाने बघून तिथून निघत असते. त्यानंतर आता जेव्हा मुक्ता तिकडून निघत असते तेव्हा कार्तिक हा मुद्दामच तिच्याकडे चहा मागतो आणि कार्तिकला ती चहा देखील देते, कारण तिला नाही बोलता येत नसतं, तो घरचा जावई असतो. मुक्ता म्हणते की चला मी निघते आता. तेव्हा इंद्रा म्हणते की हे बघ, तुला वाटत असल की माझ्या लेकाने तुझी बाजू घेतली म्हणून तू मोठी हिरोईन झालीस, तर असं काही नाही बरं. त्याने तुझी बाजू घेतली कारण त्याला तुझं काम माहिती आहे. मग तुला असं वाटायला नको की माझ्या लेकाने नेहमीच तुझी बाजू घ्यायला पाहिजे, मी प्रत्येक वेळेला चुकीची असेल असं नाही हा, असं आता इंद्रा बोलून दाखवते. त्याच वेळेला कार्तिक म्हणतो की आई जाऊ दे, तुम्ही उगीचच मुक्ताला बोलू नका, काय ना मुक्तावेणी खरंच खूप चांगली आहे, अशी अर्जन्सी असला ती बाई की काही निघणार नाही, असं मुद्दामच तो सगळ्यांसमोर तिची बाजू घेतो. आणि जेव्हा मुक्ता निघालेली असते तेव्हा मुद्दामच कार्तिक तिच्या मागून येतो आणि म्हणतो की मुक्तावहिनी ॲक्च्युली काय माहिती आहे, तुम्ही जाताय ना ठीक आहे जा, पण काय आहे ना मी जे काही बोलणार ना तेच या घरामध्ये पूर्व दिशा समजलं जाईल, कारण ना मी या घरचा जावई आहे ना, तर जावयाला घरामध्ये वेगळाच मान असतो आणि जावई असण्याचा एक वेगळाच फायदा असतो, कारण जावयाला कसलंही ॲडव्हान्टेज घेता येतील. कोणी काही वागलं ना, कसंही वागलं ना तरी जावयाला काहीही बोललं जात नाही, असं म्हणून आता मुद्दामच तो तिचा पुन्हा हात धरण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्याशी जवळीक साधण्याचा तो प्रयत्न करतो. त्याच वेळेला मुक्ताला कळतं की हा खूपच घाणेरडा कॅरेक्टरचा माणूस आहे. मुक्तासमोर आता कार्तिकचे एक एक सत्य येत चाललेलं असतं. तर आता मुक्ता ही तिच्या क्लिनिकमध्ये जाते. क्लिनिकमध्ये गेल्यावर तिकडे आरती असते. आता आरतीला पाहिल्यावरती मुक्ता म्हणते की अगं आरती, तू मगाशी तर माझ्या घरापाशी आली होतीस, मला म्हणालीस देखील की मी शांती निवासपर्यंत पोचले, मग काय झालंय? तर आरती रडायला लागते. आरती खूपच घाबरलेली असते. मुक्ता तिला पाणी देते आणि म्हणते की हे घे पाणी, काय झाले तुला आणि तू इतकी का घाबरलेली आहेस आणि तू का रडत आहेस, मला तर तू खूप अपसेट दिसतेस. तेव्हा ती म्हणते की हो मी अपसेट आहे कारण मला खूप भीती वाटते. मी तुमच्या घरापर्यंत आले देखील होते, तुम्ही सांगितलं तशी, पण मला तिथे तुमच्या घरी येता आलं नाही कारण मला एका व्यक्तीने तिथून जायला सांगितलं. तेव्हा मुक्ता म्हणते की कोण होतं ते आणि तुला कोणी जायला सांगितलं मला जरा सांग. तेव्हा आरती म्हणते की तोच होता तो ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं ना तो. तेव्हा मग मुक्ता म्हणते की कोण, म्हणजे तुझा अगोदरचा मित्र का, त्याच्याबद्दल बोलतेस का तू? पण तो तुला पुन्हा कसा दिसला? तेव्हा आरती म्हणते की मलाही माहिती नाही, तो तिथेच राहतो असं मला वाटलं. मग त्याला वाटलं की मी त्याच्या बायकोला त्याची कंप्लेंट करण्यासाठी म्हणून आलेली आहे, पण मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा आता आरतीला मुक्ता म्हणते की बघ नेमकं कोण होतं मला जरा सांगशील का, तो कसा दिसत होता? त्याच वेळेला ती म्हणते की हो मी सांगते, त्याने ना शर्ट घातलं होतं आणि असा सडपातळ असा होता आणि माझ्याकडे ना हवं तर त्याचा फोटो पण असेल, पण मी ते सगळे डिलीट केले होते म्हणून मला लक्षात येत नाही आहे की त्याचा फोटो असेल की नाही ते, कारण मला खरंच खूप भीती वाटते त्याची, त्याची कुठलीही आठवण मला ठेवायची नाही आहे, त्याने मला खूप ब्लॅकमेल केलेले आहे. तेव्हा मग आता मुक्ता म्हणते की नेमकं काय झालेलं मला जरा आता सगळं सांग, कारण तू घाबरलेली आहेस. तेव्हा आरती सांगते की मी जेव्हा पोचली ना त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि माझ्या तोंडाला दाबत त्याने मागे आणलं आणि सांगितलं की इथे अजिबात जायचं नाही आणि त्याचं नाव कार्तिक आहे असं मुक्ताला ती सांगते. मग आता मुक्ताला संशय यायला लागतो, कार्तिक म्हणजे? आता मुक्ता तिच्याच मोबाईलमध्ये असलेला कार्तिक आणि स्वातीचा एक फोटो दाखवते. त्याच वेळेला आता ती म्हणते की हा होता का हा? तेव्हा मग लगेच आरती घाबरतच म्हणते की हो हाच होता तो मुलगा, पण मला सांगा ताई तुम्ही याला ओळखता का आणि मला खरंच सांगा ना की तुम्ही याला कसं ओळखता? तेव्हा मग आता मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. मुक्ता म्हणते की मला जरा सांगशील याने काय केलं होतं? तेव्हा आरती सांगते की ताई याने मला सांगितलं होतं की तुला मी पैसे देईन, पण माझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी त्याने पैसे दिले नाहीत, माझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी मला पैसे हवे होते पण त्याने दिले नाहीत. हे ऐकल्यानंतर मुक्ताला मात्र खूपच टेन्शन यायला लागतं. ती म्हणते की हा मला ब्लॅकमेल करत होता, मला सांगत होता की तू जर मला पैसे दिले नाहीस तर मग मी तुझं सगळीकडे चव्हाट्यावर नाव आणेन की तू माझ्याबरोबर फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत होतीस आणि सगळं काही. आणि तेव्हा मग मुक्ता म्हणते की याने आमच्याकडून पंधरा लाख रुपये घेतलेत आणि त्याच मुलीचं नाव म्हणजेच तुझं नाव घेतलं आहे आणि असं सांगितले आहे की तूच त्याच्याकडून पैसे मागितलेस, अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार म्हणून. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही ताई खरंच असं काही नाही आहे, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा मग आता ती म्हणते की उलट त्याने मला त्यातले तीन लाख रुपयेच दिले आणि पंधरा लाखामधले सगळे पैसे स्वतःकडेच ठेवले त्याने, माझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी नीट पैसेही दिलेले नाहीत. ऐकल्यानंतर मुक्ताला मात्र जबरदस्त मोठा धक्का बसतो. मुक्ता विचार करते आता ही गोष्ट मला घरी सांगितलीच पाहिजे. आता घरी जेव्हा सागरला इंद्राला मुक्ता ही गोष्ट सांगेल तेव्हा नेमका काय स्फोट होणार आहे आणि हा स्फोट केल्यानंतर नेमकं मुक्ता आणि सागर यांच्या नात्याला नेमकं काय वळण मिळणार आणि घरातल्यांना मुक्ता नेमकं हे सगळं कसं पटवून देणार हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. आणि कार्तिकला सागर घराबाहेर काढून देणार का हेही पाहणं रंजकतेचं ठरेल. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.